हॅलो एव्हरीवन, आज आपण बघणार आहोत आळीवची खीर. तर आळीवची खीर खूपच पौष्टिक आहे, बहुगुणी आहे. त्याच्यानं केस गळणे थांबते, कमरदुखी थांबते, हिमोग्लोबिन वाढते, भरपूर काही गोष्टी आहेत. तर थंडीमध्ये तर नक्कीच खायला पाहिजे. आता आळीव मी भिजत ठेवत आहे, तर त्याला सगळ्यात आधी साफ करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये छोटे छोटे बारीक ख कधी ख बारीक बारीक असे छोटेसे खडे असतात किंवा कचरा पण असतो दुसरा, तर एकदम छान अशी साफ करून घ्यायची आहे आणि मग भिजत ठेवायची. आणि तुमच्याकडे जर वेळ असेल तर संध्याकाळीच रात्रीच आपण त्याला भिजत ठेवायचे आणि सकाळी खीर बनवायची. सकाळी सकाळी खीर खातात ती. आणि घाई जर असेल, वेळ नसेल तर तुम्ही अर्धा तास जरी आळीव भिजवले तरी चालेल. पाणी टाकलं की लगेच ती चिकट अशी होते. तर पाणी टाकून चाळणीमध्ये त्याला काढून घ्यायचं आहे, धुवून घ्यायची आहे. तर मी रात्रीच भिजत ठेवली आहे. डिलेवरीच्या टायमाला पण ही खीर खातात, पौष्टिक अशी आहे. तर पूर्ण व्हिडिओ नक्कीच बघा. तर बघू शकताय रात्री भिजत ठेवली, थोडंसं पाणी टाकलं आहे धुवून. त्यानंतर आता खीर बनवून घेऊया. आणि गुळाची खीर बनवत आहे मी. तर दोन चमच तूप घ्यायचे आणि गूळ बारीक असं खिसून घ्यायचा आहे किंवा सुरीनं कट करून घ्यायचा आहे. आणि जसं तुम्हाला गोड आवडतं तसं गूळ टाकून घ्यायचा आहे. गूळ मेल्ट झाला की मग त्याच्यामध्ये काही ड्रायफ्रूट किंवा सुकं खोबरं, ओलं खोबरं टाकलं तरी चालतं किंवा तसंच फक्त गूळ टाकला तरी चालतं, आपल्या आवडीनुसार आहे. बघू शकताय आळू छानपैकी भिजली आहे. आता ती टाकून घ्यायची आपल्याला, लगेच शिजते ती. आता थोडंसं मिक्स करून हवा असेल तर तुम्हाला घट्टसर वाटलं तर जरासं पाणी टाकलं तरी चालेल. त्यात थोडंसं पाणी टाकले मी, तर त्याला थोडंसं शिजून घेऊया. आणि लास्टला त्यामध्ये आपण टाकणार आहोत दूध. तर दूध कधी पण गरम करून टाकायचं आहे. थंड जर दूध टाकलं आपण तर खीर फुटते. आणि दूध टाकल्या टाकल्या आपल्याला गॅस बंद करायचा आहे. मी मलाई पण टाकून घेतली आणि बघू शकता मी गॅस पण बंद केलेला आहे. दूध गरम चांगलं खळखळून उकळून घ्यायचं आहे आणि मगच टाकायचं आहे. बघू शकताय तुम्ही, तर अशा प्रकारे आपली खीर रेडी झालेली आहे. गॅस बंद केलेला आहे. आधी आपण आळीव शिजून घ्यायची आणि दूध साईडला गरम करून घ्यायचं आहे, चांगलं खळखळून असं उकळलेलं पाहिजे. आणि टाकल्या टाकल्या गॅस बंद करायचा आहे. तर आपली एकदम छान अशी पौष्टिक खीर रेडी झालेली आहे. तर या थंडीमध्ये पण नक्कीच तुम्ही पण करून बघा, एकदम छान अशी खीर. आणि रेसिपी जर आवडली तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब सबस्क्राईब करा. आणि तुम्ही या खीरला काय म्हणता ते पण मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर खूपच छान अशी खीर बनलेली आहे बघा. तर माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you, bye bye.